आचार्य दिगंबरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आज पाच दिवसीय निसर्गोपचार शिबिराचा समारोप होतो आहे. हा समारोप सगळ्यांसाठी अत्यंत सुखद असा अनुभव आहे. या पाच दिवसामध्ये योग, आसन, प्राणायाम आणि शुद्धिक्रिया या प्रमुख चार गोष्टी ज्या मिळालेल्या आहेत, यातनं प्रामुख्याने शरीरशुद्धी, मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य हा अत्यंत महत्त्वाचा योग अभ्यास या शिबिरामध्ये मिळाला. या शिबिरामध्ये सर्व स्तरातले आणि सर्व व्यावसायिकांचं समाधान या शिबिरामध्ये झालं आणि या शिबिरामध्ये या पाच दिवसामध्ये प्रत्येकाला एक वेगळी अनुभूती आणि एक वेगळा अनुभव आला आणि हा अनुभव जगण्याचा एक मार्ग दाखवणारा अनुभव आहे. या शिबिरातून आचार्य दिगंबरजी महाराज, त्यांचे सहकारी या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने एक निरामय जीवन जगण्याचा मार्ग, रोडमॅप या निमित्ताने मिळालेला आहे. या शिबिरार्थींना मी या निमित्ताने इतकंच सांगेल की आपण एक संकल्प करायचा आहे आणि या शिबिरातून मिळालेली आरोग्याची आणि योगाची जी साधना आहे याच्यामध्ये सातत्य ठेवून आपलं आरोग्य आणि आपलं निरामय जीवन जगण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. आचार्य दिगंबरजी महाराज आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि या शिबिरामध्ये जी उपलब्धी झाली ती उपलब्धी आम्हाला सातत्याने मिळत राहो हीच मी पतंजली प्रभूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.